गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या स्थळी मन जाये माझे, त्या त्या स्थळी निजरूप तुमचे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते सद्गुरु तुमचे पाय दोन्ही. राघव राजा राम रघुपती, राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती, राघव राजा राम. राघव राजा राम रघुपती, राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती, राघव राजा राम. राघव राघव माधवानंद राघव, राघव राघव कवले बाबा राघव, राघव राजा राम रघुपती, राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती, राघव राजा राम. राघव राघव रत्नाकर राघव, राघव राघव रत्नाकर राघव, राघव राजा राम रघुपती, राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती, राघव राजा राम.
पांडुरंग करो प्रथम नमना, पांडुरंग करो प्रथम नमना, दुसरे चरण संताची या. आ त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाचे सद्गुरु दास तुका. आठो पार कुमार, आठो पार कुमार, ओ पार कुमार, ओ पार कुमार, ओ पार कुमार, ओ पार कुमार, आठो पार कुमार, ओ पार कुमार, ओ पार कुमार, ओ पार कुमार. हो. माझे जमलेले सर्व भावी भक्त, कसं आहे, भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. माझ्या मनामध्ये सहा महिन्यापूर्वी माझ्या मनामध्ये सारखा विचार होता की काय विचार होता, नवनाथ पारायण करायचं. समर्थ सद्गुरु प्रभुदेव आकळे महाराज ज्यांनी आम्हाला जो नेम सांगितला भक्तीचा, ज्या भक्तीचा नेम सांगितला त्याप्रमाणे आमचा ही भक्तीचा मळा अखंड चालू आहे. ह्याच्या अगोदर प्रभुदेव आकळे महाराजांनी आम्हाला सुरुवातीला सांगितलं की तुम्ही नवनाथ पारायण करा, नित्य नेम करा. आमचा पहिला चालू होता, परंतु त्यापेक्षा अधिक तुम्ही कडक करा म्हणून समर्थ सद्गुरु प्रभुदेव आकळे महाराजांनी सांगितला. सांगितल्यानंतर आम्ही त्यांच्या चरणावर विश्वास ठेवला. चरणावर विश्वास ठेवून, शब्दावर विश्वास ठेवून आमचं कार्य चालू आहे.
जे दत्तगुरूचे नियम असतात ते नियम आम्ही अखंड त्यांनी जे नियम सांगितला होता ते नियम आम्ही चुकवलेला नाही. त्यांनी नियम काय सांगितला की तुम्ही सहा महिना दत्त गुरुचा एक सुद्धा गुरुवार चुकवायचा नाही, दत्त गुरुचा गुरुवार चुकवायचा नाही, प्रत्येक पौर्णिमा चुकवायची नाही. प्रत्येक भक्तांना सांगतात. आम्ही कसं आहे, सेवेसाठी सेवक झालो, सेवेसाठी सेवक झालो, सेवेसाठी सेवक झालो, सेवेसाठी सेवक झालो. आ दास तुमचा मनविलो, दास तुमचा मनविलो, सेवेसाठी सेवक झालो, सेवेसाठी सेवक झालो, सेवेसाठी सेवक झालो. प्रपंचा बाजूला सारला, प्रपंचा बाजूला सारून दत्त गुरुची सहा महिन्याचा गुरुवार एक सुद्धा चुकू दिलेला नाही. हे कार्य कोणाचं आहे? दत्त गुरुचं कार्य आहे, आमचं कार्य नाही. आम्ही सेवक आहे. आम्ही त्या सद्गुरूच्या चरणावर, दत्त गुरुच्या चरणावर, माधवानंद प्रभूच्या चरणावर विश्वास ठेवून आपण सेवा करत आहे.
देवभावाचा
बाबाचा नाही कोणाच्या बापाचा, नाही कोणाच्या बापाचा, कोणाच्या बापाचा नाही कोणाच्या बापाचा. हो, दत्त गुरुची जो गुरुवार सहा महिने चुकू दिलेला नाही. त्यानंतर पुढ-, पुढचा भक्तीचा मार्ग सांगितला की तुम्ही तीन पारायण करायचे. आमचं पारायण जो नित्य नियम आहे चालूच आहे, परंतु त्यांच्या नियमात राहून दोन पारायण केले.
परंतु हे परंतु हे तिसरं पारायण आहे. मनामध्ये इच्छा प्रकट झाली माझी, सहा महिने इच्छा माझ्या मनामध्ये इच्छा प्रकट झाली. आमचे दीपक भाऊ मेडसंगीचे, त्यांच्या घरी सुद्धा असा मोठा कार्यक्रम असतो. एकवीस तारखेला, गेलेल्या एकवीस तारखेला त्यांच्या घरी सुद्धा असा मोठा कार्यक्रम झाला. त्यांनी सुद्धा अनुष्ठान करून असा कार्यक्रम ठेवून अनेक भक्तगणांना भक्तगणांना बोलवून त्यांनी कार्यक्रम पार पाडलेला आहे. हे कार्य कोण करतो? dattaguru करतो. आपल्या हातात काही नाही, आपण सेवा करायचं काम आपलं आहे. भगवंताने भगवंताने आपल्याला दिलेलं कधीही कमी पडू शकत नाही. परंतु आपण प्रपंचामध्ये भरपूर गोतत असतो, देवाचा देवाची आठवण येत नसती. परंतु कसं आहे, ज्या भगवंताने सुंदर असा नरदेह दिलेला आहे, म्हणून संतांनी काय सांगितले, ज्याने देह दिला दान त्याचे करावे भजन, ज्याने देह दिला दान त्यांचे करावे भजन, त्यांचे करावे भजन, त्यांचे करावे भजन, ज्याने देह दिला दान त्यांचे करावे भजन, ज्याने देह दिला दान त्यांचे करावे भजन. ओ त्यांच्या नेमात राहून दोन पारायण केली. ही तिसरं पारायण आहे. ही नवनाथ पारायण तिसरं पारायण आहे, पारायण आहे. की आपण दत्त महाराज जे बुद्ध्या देतील त्या पद्धतीने आपण केलं पाहिजे. सहा महिना डोक्यामध्ये विचार होता की कार्यक्रम करायचा. आमचे भाऊसाहेब महाराज गिरमलेश्वर महाराज पुण्यतिथीचा कार्यक्रम झाला इंचगिरीला. झाल्यानंतर दोन तारखेला कार्यक्रम झाला माघ महिन्यात. झाल्यानंतर मनामध्ये विचार प्रकट झाली की आठ दिवसात आपण पारायण चालू करायचं. महाराजांना सांगितलं की पारायण चालू करायचं आहे. महाराज म्हटले की पारायण चालू करा, परंतु जरा थोडी जरा थोडी अडचण वाटते की अनेक भक्तगण आपल्या कार्यक्रमाला यायला पाहिजे. ह्या संत महात्मे, अनेक संत महात्मे आपल्या घरी यायला पाहिजे. परंतु ही तारीख त्यांनी शब्द टाकला की तुम्ही पाडव्याला चालू करा कार्यक्रम, हे पारायण चालू करा. त्यांनी शब्द सहज टाकला, तारीख ठरली, सगळं पूर्ण नियोजन केलं. माघ महिन्यात नियोजन केलेलं होतं कार्यक्रमाचं, परंतु कार्यक्रम पुढे टाकला. अनेक कसं आहे, भक्तगण अनेक कामात गुंतलेले असतात. भक्तांना सवड, प्रत्येक भक्तांना हा सत्संगतीचा लाभ घडला पाहिजे. अनेक भक्तांना या न दत्त गुरुचा महाप्रसाद मिळाला पाहिजे, मनामध्ये इच्छा होती. फक्त अनेक आमचे जुने भक्त जे संत मंडळी आहेत ह्या ठिकाणी आलेले पाहिजे, त्यांच्या साक्षीने हा कार्यक्रम झाला पाहिजे, मनामध्ये इच्छा झाली. झाल्यानंतर समर्थ सद्गुरू प्रभुदेव आकळे महाराजांनी सांगितले की तुम्ही, त्यांनी सहज शब्द टाकला, तुम्ही पाडव्याला चालू करा पारायण. पाडव्याच्या दिवशी नऊ नवनाथाचं पारायण सुरुवात केलं. नऊ दिवस सुरुवातीला मनामध्ये इच्छा प्रकट झाली की आपण कोणतंही शिजवलेलं अन्न खायचं नाही. मनामध्ये इच्छा प्रकट झाली माझ्या. मी सुरुवात केली नऊ दिवस पारायणला. पहिल्या दिवशी सुरुवात झाली, पारायण झालं चालू. परंतु जे अचानक भजनी मंडळाने मला सांगितलं, युवराज महाराजांनी सांगितलं की मला बोशाला कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला तुम्ही भजनाला आलं पाहिजे. नऊ दिवस पारायण, उपास माझा, मी काही सुद्धा शिजवलेलं अन्न नऊ दिवस ग्रहण केलेलंच नाही.
देह गेला परवा.
नाही देवा तुझ्या नामा पायी, देवा तुझ्या नामा पायी, देवा तुझ्या नामा पायी, देवा तुझ्या नामा पायी. हो, नऊ दिवस काय खाल्लेलं नाही. महाराजांनी सांगितलं कार्यक्रमाला हे पाहिजे. कार्यक्रमाला गेलो आम्ही बोशाला. बोशाला जाऊन कार्यक्रम केला दीड वाजता. दीड वाजता कार्यक्रम केल्यानंतर येऊन झोपलो. झोपल्यानंतर पाच वाजता थोडा त्रास होऊ लागला. म्हणून एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझे, हरीसी करून येईल तुझे.
हा हरीशी करुणा येईल तुझे, हरीशी करुणा येईल तुझे. हो, त्रास होऊ लागला, परंतु मी कुठलंही अन्न ग्रहण केलेलं नाही. शिजवलं जो नित्य नियम मी उमरीखाली संकल्प सोडलेला होता, देह गेला तरी चालेल, परंतु देवा हे कार्य माझं व्यवस्थित चांगल्या प्रकारे घडून माझी सेवा घडू दे म्हणून सद्गुरूच्या चरणावर विश्वास ठेवला. स-, संताचे पाय हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, हा सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा. हो, नऊ दिवस पारायण केलं. नऊ दिवस पारायण मध्ये कोणतंही शिजवलेलं अन्न खाल्लेलं नाही. माझे कसं आहे, मी त्या सद्गुरूच्या चरणावर, दत्त गुरुच्या चरणावर, माधवानंद प्रभूच्या चरणावर, समर्थ सद्गुरू प्रभुदेव आकळे महाराजांच्या चरणावर मी विश्वास टाकलेला आहे. नव नारायणच्या चरणावर विश्वास टाकलेला आहे. देह गेला परवा नाही, देवा तुझ्या नामा पायी, देवा तुझ्या नामा पायी, देवा तुझ्या नामा पायी, देवा तुझ्या नामा पायी. हो, नऊ दिवस पारायण अखंड, आजचा आहे नववा दिवस आहे. मलाही खाण्याची पूर्ण इच्छाच माझी संपलेली आहे. मला उपास आहे म्हणून काही सुद्धा खावा अशी इच्छाच होत नाही. मला कशी फक्त इच्छा भक्तीची आहे, त्या सद्गुरूची इच्छा इच्छा आहे. परंतु त्या पांडुरंगाला भेटायचं होतं, दत्त गुरुला भेटायचं होतं, नवनाथाला भेटायचं होतं, त्यांचं दर्शन घ्यायचं होतं. मनामध्ये सुरुवातीपासून इच्छा होती, परंतु सरळ जाण्याचा मार्ग होता, सरळ मंगळवेढ्यावर सरळ जाण्याचा मार्ग होता डोंगरगाव हाजापूर. ज्या भक्तांना कळते त्यांनी कळवून घ्यायचं, ज्या भक्तांना कळत नाही त्यांना नंतर कळू शकतं.
ज्या भक्तांना कळतं त्यांना कळवून घ्यायचं, ज्या भक्तांना कळत नाही त्यांना नंतर कळू शकतं. म्या बोलण्याचा अर्थ सरळ मार्ग होता भक्तीचा सरळ जाण्याचा. मी सुरुवातीपासून भक्तीत रमलेलो आहे. मला भक्तीविना दुसरं काही सुचत नाही. माझ्या डोक्यात भक्तीच आहे, भक्तीशिवाय माझ्या डोक्यात काही नाही. परंतु जे समर्थ सद्गुरु सद्गुरु प्रभुदेव आकळे महाराजांनी जे मा-, माझा प्रपंचाचा मळा फुललेला आहे त्यांच्या जीवावर आहे.
जे जे इच्छा करे मनान ते ते पुरवे नारायण.
पूर्वे नारायणा जय जय पूर्वे नारायणा पूर्वे नारायणा. हो, सुरुवातीला जे माझ्यावर संकट होत, जे संकट होत निवारण करण्याचं काम समर्थ सद्गुरु प्रभुदेव आकळे महाराज. जे भलं मोठं संकट होत तरी सुद्धा मी भक्ती सोडलेली नाही. संकटात भक्ती केली, प्रपंचा बाजूला सरला, प्रपंच करणारा भगवंत आहे. परंतु देवाला म्हटलं की प्रपंच तुम्ही करा माझा, मी तुमचा प्रपंच करतो, मी भक्तीचा तुमचा प्रपंच करतो. सुरुवातीला जे महाराजांनी सांगितलं की तुम्ही जे तुमचा जो व्यवसाय आहे, जो तुम्ही भाजीपाल्याचा व्यवसाय करता, सुरुवातीला मी त्यांनी सांगितलं की दत्तगुरूला अभिषेक घातलेला पाहिजे. सुरुवातीला दत्तगुरूचा अभिषेक डोंगरगाव मध्ये दत्त दत्त आश्रम आहे त्या ठिकाणी सुरुवातीला अभिषेक घातलेला आहे. अभिषेक घालून जे महाराजांनी सांगितलं अभिषेक घालून तुम्ही तुमच्या भाजीपाल्याला सुरुवात करा. भाजीपाल्याला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर माझ्या जीवनात काही कमी नाही.
सांगा मी काय करू,
सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, सांगा मी.
सुरू अभिषेक घालून भाजीपाल्याला सुरुवात केल्यानंतर माझ्या जीवनात कोणतंही कमी नाही. त्याने जो माझा प्रपंच मोडलेला होता त्यांनी उभा केला. नंतर माझी आर्थिक परिस्थिती झिरो होती, परंतु माझ्या आर्थिक परिस्थिती झिरो असताना सुद्धा मी भक्ती सोडलेली नाही. गाडी थांबवून दत्त गुरुची वारी सोडलेली नाही, दत्त गुरुची पौर्णिमा सोडलेली नाही. आणि सद्गुरूचं जिथं भजन असतं, जिथं कार्यक्रम असतं तिथं जाण्याचं मी सोडलेलं नाही. सद्गुरूच्या चरणावर विश्वास ठेवला, म्हणून सद्गुरू सद्गुरू करावा बळकट, त्याचे धरावे मनगट, त्याचे धरावे मनगट, त्याचे धरावे मनगट, त्याचे धरावे मनगट. हो, दत्त गुरुला भेटायचं होतं, पांडुरंगाला भेटायचं होतं. सरळ रोड होता, जायचं होतं, पण त्या रोड कच्चा होता. त्या कच्च्या रोडने अनेक अडचणी येत होत्या. dattamaharaj काय बुद्ध्या दिल ते दिल, अनेक अडचणी येत होत्या, परंतु मी खाल्ला मार्ग धरला असा जाण्याचा. पांडुरंगाला भेटायचंय जाऊन, पांडुरंगाची भेट होणार, दत्त गुरुची भेट होणार, ही मनामध्ये निश्चय केलेला आहे. मार्ग खाल्ला धरला, निंबोणी मार्गे, निंबोणी बाळोणी असा मार्ग धरून सरळ पांडुरंगाला भेटायचं नक्की मला माहित आहे. म्हणून मार्गाचा सरळ धरून खाल्लं धरून त्या पांडुरंगाची भेट घ्यायची अशी मनामध्ये इच्छा ठेवली आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम चालू आहे. म्हणून ज्याने भक्तीचा जिव्हाळा, ज्याने भक्तीचा जिव्हाळा, तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा.
हो, मधामुळे इच्छा झाली की अनेक संत महात्मे आपल्या प्रपंचामधून त्यांना महाप्रसाद मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे अशी तीन वर्षापूर्वी इच्छा केली.
कमी झाले.
एका महात्म्यापुढे इच्छा प्रकट केली की माझा महाप्रसाद अनेक संतांच्या मुखात गेला पाहिजे, म्हणून तीन वर्षापूर्वी इच्छा केली होती. मी इच्छा केली, परंतु त्या महात्मापाशी मी बोललो, मी सांगितलं की माझी माझी माझ्या प्रपंचातून जो महाप्रसाद आहे अनेक भक्तांना घालायचा आहे, परंतु जो महात्मा होता त्या गोष्टीचा विचार सुद्धा केलेला नाही, माझा विचार केलेला नाही. परंतु तीन वर्षानंतर दत्त महाराजांच्या मनात आलं. दत्त महाराजांच्या मनात येऊन हा भक्तीचा सुख सोहळा अखंड चालू आहे. म्हणून सद्गुरु वाचून सापडेना सोय, धरावे ते पाय आदे आदे, धरावे ते पाय आदे आदे.